मंडळी नमस्कार. नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल आणि ह्या चॅनलच्या सोबत कट्टरता बाळगली नसेल तर आजच बाळगा आणि आजच सबस्क्राईब करा. ही सांगायची वेळ काय येते प्रत्येक वेळेला, कारण माणसाचा जन्म अटळ आहे, कारण माणसाचा जन्म हा कमी आहे आणि पूर्वी ज्या माणसाचा जन्म होता तो दीर्घकाळ होता, त्यामुळे एखादी गोष्ट जर समजली नसेल तर ते समजण्यासाठी अवधी मिळत होता. मात्र आत्ता गोष्ट समजण्याच्या आधी तो माणूस संपून गेलेला असतो. कोणतीही गोष्ट असू द्या, खिलारची असू द्या किंवा माणसाची असू द्या. तर या व्हिडिओमधून किंवा या चित्रीकरणमधून मी जास्त न बोलता महत्त्वाचे मुद्दे बोलतोय आणि या संदर्भात या गोष्टीच्या बाबतीत सविस्तर माहिती वेळोवेळी फोटोच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाईल. तर या परिवारमधून मी नेहमी सांगत असतो, तर जातीवंतपणे वागल्यास, जातीवंत गोष्टीची जाणीव झाल्यास जातीवंत गोष्टीची वाढ होते आणि जातीवंत गोष्टीची वाढ करण्यास संधी भेटते. आणि प्रत्येक माणसाच्या आयुष्यात किंवा खिलार दुनियेमध्ये मिळालेली संधी ही ओळखता आली पाहिजे. तशी आज दोन कुटुंबाला दोघांची संधी ओळखता आलेली आहे, त्याबद्दल त्यांचं खिलार शेतकरी शान परिवारकडून मी आभार मानतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. तर खूप दिवसापासून मी वडिलांच्या सोबत फिरत असतो आणि वडिलांच्या सोबत फिरत असताना वडिलांनी ज्या माणसांची, ज्या व्यक्तींची किंवा ज्या खिलारची ओळख करून दिलेली आहे तर त्या गोष्टी कशा टिकाव्यात आणि शेवटपर्यंत राहाव्यात यासाठी माझा आटोकाट प्रयत्न असतो. त्यामधील एक हे जातीवंतपणाचं जिवंत उदाहरण आहे. माननीय तात्याबा जाधव मामा, अर्धनारी, बेगमपूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या घरी गाईला खोंड झाला होता. तो खोंड माझ्या वडिलांनी मला दाखवलेला होता की असा असा हा खोंड आहे. माझ्या अभ्यासानुसार किंवा त्यांच्या सांगण्यानुसार हा कारजाळ खाणीचा खोंड निघाला. तर त्यानंतर या खोंडानं किंवा या बैलानं सेवा बरीच त्यांना दिलेली आहे. घरी जन्मले असल्यामुळं जास्त काही त्रास झालेला नाही. मात्र काही दिवसानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात बरीच कामं वाढतात, अडचणी वाढतात. त्यानंतर आज प्रत्येक गोष्ट मागं पुढे होऊ शकते. मात्र खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचं एक तत्व आहे, प्रत्येक गोष्ट टिकावी आणि टिकवावी आणि शेवटपर्यंत राहावी यासाठी जो प्रयत्न करता येतो तो प्रयत्न भारत धोंडाप्पा मळगे मामा, नाथखोळा परिवारचे मालक, खिलार शेतकरी शान परिवारचे मालक, त्यांनी ठसा घेतलेला आहे किंवा ती जबाबदारी घेतलेली आहे की पसंत पडलेली गोष्ट ही शेवटपर्यंत कशी टिकेल. तर एक थोडक्यात सांगतोय, माननीय तात्याबा जाधव म्हणजे निलेश तात्याबा जाधव, जाधव बंधू यांचा घरच्या गाईला जन्मलेला खिलार खोंड हा आज त्याचं वय आहे जुळूक. तर त्यानंतर आज त्यांच्या मनीध्यानी नसताना मात्र भारत मामा मळगे यांच्या मनीध्यानी काय असतं की ती वस्तू टिकली पाहिजे. जर टिकत नसेल, काय अडचणी आल्या असतील तर काय करायला पाहिजे. तर त्यानंतर दोन्ही कुटुंबांनी निर्णय घेतला तर या बैलाचं आयुष्य शेवटपर्यंत व्यवस्थित गेलं पाहिजे आणि व्यवस्थित टिकलं पाहिजे, यासाठी योग्य निर्णय असावा. तर खिलार शेतकरी शान परिवारमधून जातीवंतपणे काम करत असताना भारत मामांची बचुटे कुटुंबाची ओळख झाली आणि बचुटे कुटुंबामधून ते व्यक्तिमत्व आम्हाला अशा प्रकारे सापडलेलं आहे की ते पावलोपावली शब्दावर विश्वास ठेवणारे आणि दिवसेंदिवस कष्ट करणारे व्यक्तिमत्व सापडले. आणि त्या व्यक्तिमत्वाला आज खिलार शेतकरी शान परिवारची कामगिरी समजली आणि ती कामगिरी समजल्यानंतर आज त्यांना एक वळू मालक होण्याची एक संधी भेटली आणि संधी देण्यात आली भारत मामांकडून आणि ती संधी त्यांनी स्वीकारली आणि जाधव बंधू यांना या गोष्टीबद्दल जाणीव करून दिली, तर त्यांनी सुद्धा त्या गोष्टीसाठी होकार दिला. म्हणून जाधव बंधू यांचा खिलार वळू कारजाळ खाणीचा बचुटे कुटुंब सोलापूर या ठिकाणी गाई भरण्यासाठी उपलब्ध आहे. तर जास्त काही न बोलता फक्त मला जाणीव करून द्यायची होती, जातीवंतपणे वागल्यानंतर किंवा जातीवंतपणे विचार केल्यानंतर एखाद्या गोष्टीचा जातीवंतपणे हा शेवट होतोच. ह्या व्हिडिओमधून बरंच काही शिकायला मिळणार आहे किंवा समोर असणाऱ्या माणसांकडून पण बरंच काही शिकायला मिळणार आहे, या वळूकडून सुद्धा बरंच काही शिकायला मिळणार आहे. किंवा हा चॅनल किंवा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जो व्यक्ती बारकाव्यानं बघल तर त्याच्या आयुष्यात बारकावा आल्याशिवाय राहणार नाही, इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. हा त्रिकालाबाधित सत्य आहे, कारण कष्ट केल्यानंतर फळ मिळतंच, त्यामधलीच ही घटना आहे. आणि हा व्हिडिओ.